अहमदाबाद विमान अपघात, दोनशे पासष्ट मृत्यू ही बातमी आपण सगळ्यांनी ऐकली, वाचली आणि आपण सगळेच हादरलो. हे आकडे आपल्याला एका मोठ्या राष्ट्रीय दुर्घटनेची व्याप्ती सांगतात. पण प्रत्येक आकड्यामागे एक चेहरा असतो, एक नाव असतं, एक ओळख असते. प्रत्येक आकड्यामागे एक कहाणी असते, एका कुटुंबाचं उद्ध्वस्त झालेलं जग असतं आणि काही अपूर्ण राहिलेली स्वप्न असतात. आज आपण अशाच एका चेहऱ्याची, एका कहाणीची गोष्ट करणार आहोत. ही गोष्ट आहे तेवीस वर्षीय हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिची. उरणच्या न्हावा या लहानशा गावातून आकाशात उंच झेपवण्याचं स्वप्न पाहणारी आणि ते स्वप्न स्वकर्तृत्वाने पूर्ण करणारी मैथिली याच भीषण विमान अपघातात काळाच्या पडद्याआड गेली. ही केवळ एका व्यक्तीची मृत्यूची कहाणी नाही, ही कहाणी आहे एका सामान्य घरातून आलेल्या असामान्य जबाबदाऱ्या पेलणाऱ्या एका मुलीची. ही कहाणी आहे एका मोठ्या बहिणीने आपल्या लहान बहिणीसाठी पाहिलेल्या स्वप्नांची आणि ही कहाणी आहे एका कुटुंबाचा एकमेव आधारवड हरवल्याची. आज आपण या राष्ट्रीय दुर्घटनेतील एका अत्यंत वैयक्तिक आणि हृदयद्रावक कहाणीला जवळून पाहूया आणि मैथिली पाटीलच्या अपुऱ्या राहिलेल्या स्वप्नांचा प्रवास समजून घेऊया. मैथिलीच्या निधनाची बातमी जेव्हा उरणच्या न्हावा गावात पोहोचली तेव्हा संपूर्ण गावावर जणू काही शोककळाच पसरली. ज्या मुलीला त्यांनी लहानपणापासून पाहिलं होतं, तिच्या यशाचं ते कौतुक करत होते, जिच्याकडे पाहून गावातील इतर मुली प्रेरणा घेत होत्या, तीच मैथिली आता या जगात नाही. यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. पाटील कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर कोसळला होता. स्थानिक आमदार महेश बालदी यांनी तातडीने पाटील कुटुंबाची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि कुटुंबाला सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. ते म्हणाले, ही मुलगी उरणच्या मुलींसाठी एक प्रेरणा होती. तिने अत्यंत सामान्य परिस्थितीतून मेहनतीने आपलं स्वप्न पूर्ण केलं होतं. तिचं असं अचानक जाणं हे अत्यंत वेदनादायक आहे. आम्ही तिच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. मैथिलीचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. तिने आपलं प्राथमिक ते बारावीपर्यंतचं शिक्षण उरणमधीलच एल के एम हायस्कूलमध्ये पूर्ण केलं. तिच्या शाळेच्या मुख्याध्यापिका डॅसी पॉल तिच्या आठवणी सांगताना भावूक होतात. त्या म्हणतात, मैथिली ही आमच्या शाळेतील एक अत्यंत हुशार, शिस्तप्रिय, अभ्यासू आणि मनमिळाऊ विद्यार्थिनी होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक आत्मविश्वास आणि डोळ्यात मोठी स्वप्न दिसत होती. तिचं ध्येय निश्चित होतं आणि तिने ते स्वबळावर पूर्णही केलं. पण नियतीला कदाचित हे मान्य नव्हतं. वर्गमित्रांसाठीही ती एक आदर्श होती. अभ्यासात हुशार असूनही तिच्यात कोणताही गर्व नव्हता. ती सर्वांना मदत करायची. तिची हीच ओळख तिला सर्वांमध्ये प्रिय बनून गेली होती. मैथिली इतक्या कमी वयात इतकी जबाबदार का बनली होती याचं उत्तर तिच्या कौटुंबिक परिस्थितीत दडलेलं आहे. पाटील कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अगदी बेताचीच होती. तिचे वडील मोरेश्वर पाटील हे एका खासगी कंपनीत एका लहान पदावर कार्यरत होते. पण काही वर्षांपूर्वी त्यांना गंभीर शारीरिक आजारांनी ग्रासलं आणि त्यांना आपली नोकरी सोडावी लागली. तिची आई गृहिणी असल्याने घरात उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नव्हता. अशा या कठीण परिस्थितीत मैथिलीने घराची संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. तिने Air Hostess होण्याचं स्वप्न पाहिलं, त्यासाठी कठोर मेहनत घेतली आणि ते पूर्णही केलं.
तीच आपल्या घरातील एकमेव कमावती व्यक्ती होती. तिच्या पगारावरच घराचा खर्च चालायचा. वडिलांचा औषध पाण्याचा खर्च आणि लहान बहिणींच्या शिक्षणाचा खर्च भागत होता. तिने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कर्तव्यासाठी प्रत्येक जबाबदारी अत्यंत हसतमुखाने आणि न कुरकुरता पेलली. पण आता तिच्या या अकस्मात आणि दुर्दैवी निधनामुळं पाटील कुटुंब केवळ भावनिकच नाही, तर एका मोठ्या आर्थिक आणि मानसिक संकटात सापडलं आहे. त्यांचा आधारच हरवला आहे. या संपूर्ण कहाणीतील सर्वात हृदयस्पर्शी भाग आहे तो म्हणजे मैथिली आणि तिच्या लहान बहिणीचं दृष्टीचं नातं. मैथिलीच्या पश्चात तिची एक लहान बहीण आहे Drishti Patil, जी सध्या बी टेकच्या शेवटच्या वर्षाला शिकत आहे. वडिलांचं आजारपण आणि घराची बेताची परिस्थिती यामुळे दृष्टीला गेल्या पंधरा वर्षांपासून आपल्या मामाच्या घरी राहावं लागत होतं. ती आपल्या आई-वडिलांपासून दूर राहत होती. पण मैथिलीने आपल्या बहिणीला कधीही एकटं सोडलं नाही. तिने दृष्टीच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी उचलली होती. Air Hostess म्हणून मिळणाऱ्या पगारातून ती दृष्टीच्या कॉलेजची फी, तिच्या इतर खर्चांची सोय करत होती. ती स्वतः आकाशात उडत होती, पण तिची नजर जमिनीवर आपल्या बहिणीच्या भविष्याकडे लागलेली होती. तिला आपल्या धाकट्या बहिणीला डॉक्टर किंवा इंजिनियर बनवायचं होतं. तिच्यासाठी ती मोठी स्वप्न पाहत होती. आज त्या स्वप्नांना, त्या नात्याला एका क्षणात मोठा धक्का बसला आहे. एक मोठी बहीण जी आपल्या लहान बहिणीसाठी आई वडिलांची भूमिका निभावत होती, तीच आता नाहीशी झाली आहे. मैथिलीचं आयुष्य जरी आधुनिक आणि धावपळीचं असलं तरी तिची नाळ तिच्या मूल्यांशी आणि श्रद्धेशी घट्ट जोडलेली होती. ती कृष्णावर खूप प्रेम करायची आणि तिचा भगवद्गीतेवर प्रचंड विश्वास होता. कदाचित गीतेतूनच तिला इतक्या कमी वयात इतक्या जबाबदाऱ्या हसतमुखाने पेलण्याची शक्ती मिळत असावी. तिच्या डोळ्यात अनेक स्वप्न होती. बहिणीचं उज्ज्वल भविष्य, आई-वडिलांना सुखद आणि चिंतामुक्त आयुष्य आणि स्वतःचं आभाळाला गवसणी घालणारं यश. पण एक अपघात, बारा जूनची ती काळी दुपार आणि एका झटक्यात सगळं काही संपलं. एक अपूर्ण स्वप्न तिच्या आयुष्याचं अंतिम आणि कटू सत्य बनून राहिलं. तिच्या या आकस्मिक जाण्याने उरणच्या न्हावा गावात, पाटील कुटुंबात आणि तिच्या मित्रपरिवारात एक कधीही न भरून निघणारी एक कायमची पोकळी निर्माण झाली आहे. अहमदाबाद दुर्घटनेतील दोनशे पासष्ट आकड्यांमधला मैथिली हा फक्त एक आकडा नाही. ती एक कुटुंबाचा आधार होती, एका लहान बहिणीची प्रेरणा होती आणि तिच्या गावाचा अभिमान होती. अशा कितीतरी मैथिली, कितीतरी स्वप्न, कितीतरी कहाण्या या एका अपघाताने आपल्यातून कायमच्या हिरावून घेतल्या आहेत. मोठ्या दुर्घटना घडतात, यावर चर्चा होते, तपास होतात, अहवाल येतात, पण त्या अपघातात होरपळून निघालेल्या कुटुंबाच्या जखमांचं काय? त्यांच्या अपुऱ्या राहिलेल्या स्वप्नांचं काय? त्यांच्या उद्ध्वस्त झालेल्या आयुष्याचं काय? या प्रश्नांची उत्तरं कोणतीही तपास समिती किंवा कोणतीही नुकसान भरपाई देऊ शकत नाही. Maithili Patil एका ध्येयवेड्या झेपेची कहाणी जी दुर्दैवाने वेळेआधीच अपूर्ण राहिली. आपल्याला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी Thodkyatला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.